नमस्कार कास्तकार बांधवांनो मी उदय शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत कास्तकार बांधवांनो थमनेल पुनहित लयटल वाच लहू मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा संवाद देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या बाजार तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या बाजार तेजी येण्याची शक्यता आता या ठिकाणी संपली हा सवाल तुमच्या मनातला हा सवाल माझ्या मनातला आणि भारत वर्षातील सामान्य कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या बाजार भावात आता तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नात आपल्या सारख्या सामान्य बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल टक्के अचूक उत्तर ठिकाणी सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त करूं कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा बांधवांनो सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्वाचा देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता काय शंभर या जर्या सगयात आपल्या तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व याचा सोयाबीनच्या अभावावर भविष्यात होणारा परिणाम आणि या परिणामामुळे खरंच मग सोयाबीनच्या अभावात तेजी येण्याची शक्यता शंभर टक्के संपली का या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात चला या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रतिभू वर आहे ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशांमुळे दोन ते चार आठवड्यात सोयाबीनचा बाजारभाव अकरा डॉलर प्रतिभू क्रॉस होताना दिसेल पण भविष्याचा विचार केला तर दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनचं उत्पादन जे आहे ते जगामध्ये बेचाळीसशे लाख टनांच्या आसपास लाख टन राहणार आहे म्हणजे पाचशे ते सहाशे लाख टनाचा थेट या ठिकाणी गॅप म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार दोन हजार पंचवीस मध्ये शंभर टक्के वर्षभर दबावात राहणार आणि सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे याचा थेट परिणाम देशातील सोयाबीनच्या बाजारावरती होणार याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजार भाव हो हो। जो सध्या अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या चा दरम्यान आहे याच्यात नजीकच्या भविष्यात दोनशेची तेजी येऊन बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान स्थिरावू शकतो परंतु तुमच्या मनातील तेजीची अपेक्षा साडेचार हजार अथवा पाच हजार असेल तर असं काहीही होणार नाही मला या ठिकाणी क्षमा करा की सोयाबीनच्या भावात शक्यता का हे मला जड म्हणावं लागेल अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक सोपा सल्ला देतो हमी ती विक्री होत असेल हरकत नाही परंतु होत नसेल तर खुल्या बाजारात सोयाबीनच्या भावा शे दोनशे ची तेजी आली तर विक्री करून ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे भावांतर योजनेचा भविष्यात आपणास होऊ शकतो लाभ भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, करा। सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप खुँँ आभार